सोलापूर,
सोलापूर, दिल्लीवरून तुम्हाला फोन आला होता?
दिल्लीहून साहेब आला, फोन आला डायरेक्ट.
मला किती वेळा भेटण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
मी तुम्हाला कमी कमी 2-3 वेळा मी येऊन गेलो घरी गावी. ते भेट नाही, गावात आल्यानं आज ती भेट झाली, तरी बी मला आनंदाचा एक.
हां, घरी येऊन गेला, भेट झाले. हां, नमस्कार, SR फिल्ममध्ये पुन्हा एकदा मी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय मित्रांनो. आज योगायोग म्हणावं लागेल की आपण मागं काही यापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपले शेणगावचे जे सणगर मामा आहेत ते गावोगावी बाजारपेठेमध्ये अशी घोंगडी विकत असतात. आज योगायोगाने ते आमच्या गावी मला वाटतं 2 वेळा मला भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, गावी आल्यानंतर नाहीतर भेटले नाहीत. आज मात्र योगायोगाने ते भेटलेत. त्यांना त्या व्हिडिओबद्दल खूप चांगलं वाटलं, चांगल्या कमेंट्स आलेल्या आहेत त्यांना. त्यांना स्वतः वैयक्तिक सुद्धा फोन बऱ्याच ठिकाणावरून आलेत. कुठं कुठून फोन आले तुम्हाला?
दिल्लीवरून आलं आहे, ललित कागल, सोलापूर,
सोलापूर, दिल्लीवरून तुम्हाला फोन आला होता?
दिल्लीहून साहेब आला, फोन आला डायरेक्ट माणूस फोन आला आणि तिथे बघितला काय व्हिडिओ माझा.
म्हणजे मोबाईलवरती फोन आला. हां, तुमचा व्हिडिओ बघितला, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही व्हायरल झालाय, सगळीकडे व्हिडिओ तुमचा गेलाय.
मला आनंद वाटला, चांगलं झाले आणि तुमच्यामुळं माझं म्हणजे जगभूमी नाव प्रसिद्ध झाली मला तुम्हाला.
हां, म्हणजे नाव प्रसिद्ध झाले सगळीकडे, म्हणजे तुम्हाला लोक ओळखतात.
हां, बरोबर, हो हो, एवढं.
आता तुम्ही घोंगडी घेऊन गेला की गावोगावी, तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघितला. पण आणखीन काय सांगू शकाल की मगाशी तुम्ही मला म्हणत होता.
हां, तर काय केलं, आम्ही कष्टातून भाकरी मिळवलेलं आहे, थोडं गावोगाव हिंडलेलं आहे आणि काहीतरी मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्याकडे लक्ष देऊन चांगलं बघावं, हे एक आमचा आदर वाटतो एकदा.
हां, म्हणजे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, धनगर समाज आणि सणगर समाज हे दोन्ही वेगवेगळे आहेत की एकच समाज आहे?
हां हां, नाही, धनगर आणि सणगर समाज हा दोन्ही वेगवेगळा आहे, कारण कारण का ते धनगर समाज आणि सणगर समाज हे पोट खातात आहे, म्हणजे ते भाऊ पण पडतात आम्हाला.
तुम्हाला हा म्हणजे भावकी स्वरूपातलं.
हां, असं आहे. हां, बाकी
बरं, आपण तुमचा हा म्हणजे पिढीजात व्यवसाय आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलंय आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला.
हां, हो हो हो
फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून योगायोग तुम्ही आलाय आणि तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हा समाज दारोदारी जाऊन आपला उदरनिर्वाह करून, म्हणजे एक दोन घोंगडे काही वेळा म्हणजे विक्री होते, काही वेळा विक्री होत नाही, तरी सुद्धा त्यांनी व्यवसाय आपला परंपरागत पिढ्यागत चालू ठेवलेला आहे.
हो हो, होत नाही.
तर निश्चित गव्हर्नमेंटने त्यांना मदत करायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे की त्यांच्यासाठी सुद्धा एखादी योजना असावी ज्यातून त्यांना हे जे त्या आपला व्यवसाय चालू ठेवला आहे त्यासाठी त्यांना मदत होईल. काय वाटते तुम्हाला, कसं वाटते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळीकडे आपण सांगत आहे?
आनंद वाटतो मला सगळे आनंद आनंद असंही आहे वक्रिता वाटते त्याचे ते आपल्याला उत्सुकपणा वाटतो.
बरं, मला किती वेळा भेटण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
मी तुम्हाला कमी कमी 2-3 वेळा मी येऊन गेलो घरी गावी, ते भेट नाही, गावात आल्यानं आज ती भेट झाली, तरी बी मला आनंदाचा एक प्रभाव लागू झाला, आनंद वाटला.
हां, घरी येऊन गेला, भेट झाले. हां, म्हणजे आनंद वाटतोय. बरं, धन्यवाद. आणि निश्चित तुमचं आत्ता जे मागणं आहे ना, निश्चित सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोहोचेल.
हां हां, हो, ओके, ठीक आहे.
ठीक आहे. आणि आजचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला बाहेरून आणखीन फोन येतील.
हां, हो, ओके.
हां, ठीक आहे. निश्चित मित्रांनो, अशा लोकांचे आपण
नंबर फार तर त्यांचा आमचा बी येते लोकांना चालते की
चाल नंबरचं काय सांगा, तुमचा नंबर सांगा.
90 67 66 01 58
90 67 66 01 58 या नंबरवरती तुम्हाला जर समजा घोंगडं घ्यायचं असेल तर त्यांचा संपर्क साधून त्यांना सहकार्य तुम्ही करू शकता मित्रांनो.
1 58. हो,
व्यवसाय आहे आणि पिढ्यानपिढ्यागत व्यवसाय जो आहे तो त्यांनी चालू ठेवला आहे.
हां,
म्हणून पारंपरिक व्यवसाय जोपासणारे जी लोक आहेत त्यांना आपण सहकार्य करूया आणि त्यांना याच्यातून आणखीन त्यांचा व्यवसाय कसा पुढे जाईल. गावोगावी ते लोक फिरत आहेत आणि हा व्यवसाय त्यांनी पिढ्यागत पिढ्या म्हणजे पिढ्यानपिढ्यागत हा त्यांनी जोपासला, त्याबद्दल त्यांना खरंच खूप आपण धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि घोंगडी आता फारशी आपल्याला दिसत नाहीत, मात्र कुणाच्या घरामध्ये मात्र आजही असं असून देखील त्यांनी हा व्यवसाय पुढे चालू ठेवलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काकांसाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित एक कमेंट करा आणि कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन जर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.